नाशिकचा उमेदवार ठरत नसताना दुसरीकडे छगन भुजबळांचं महायुतीवरती दबावतंत्र आहे का असा प्रश्न पडतोय. समता परिषदेचे पदाधिकारी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. नाशिक, छत्रपती शिवा संभाजीनगर, बीड आणि दक्षिण अहमदनगर तसंच कल्याण या मतदारसंघामधनं समता परिषद निवडणूक लढवणार आहे. समता परिषदेच्या माध्यमातून भुजबळांचा ओबीसीची ताकद दाखवण्याचा प्रयत्न आहे का असा प्रश्न या निमित्तानं चर्चेत. आणि याच विषयीची अधिक अपडेट्स घेऊया. किरण ताजणे आपले प्रतिनिधी सोबत आहेत. किरण, अर्थातच या घटनेकडे, या घडामोडीकडे छगन भुजबळ यांचं दबावतंत्र म्हणून पाहिलं जाणार आहे.
गुरु, अगदी खरं आहे. आपल्याला माहिती आहे की नाशिकचा उमेदवार ठरत नाहीये आणि यापूर्वी देखील छगन भुजबळ यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर निवडणुकीचा अर्ज दाखल केला नसला तरी छगन भुजबळांनी पूर्णपणे या निवडणुकीतून माघार घेतली होती. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर छगन भुजबळ यांनी मध्यंतरीच्या काळामध्ये आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाकडनं जे आंदोलन केलं जात होतं त्यावर अनेकदा बोट ठेवलं होतं की ओबीसी मधनं मराठा समाजाला आरक्षण देऊ नये आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर भुजबळांना काही अंशी महायुतीमधनं दूर ठेवलं जात आहे अशा पद्धतीचा सूर कळला जात होता. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता छगन भुजबळांची जी स्थापन केलेली जी संघटना आहे, जी परिषद आहे समता परिषद, त्या समता परिषदेचे ठिकठिकाणी जे पदाधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज घेतले जात आहे, काहींनी अर्ज भरलेले आहे आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये जवळपास पाच ठिकाणी उमेदवार देण्याची तयारी समता परिषदेच्या माध्यमातून केली जाते. त्यामुळे छगन भुजबळांनी स्थापन केलेली ही समता परिषद आणि त्याचे असलेले पदाधिकारी निवडणुकीच्या रिंगणात येत असल्यानं साहजिकच महायुतीला याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर काल दिवशी छगन भुजबळांनी याबाबतचं स्पष्टीकरण देखील दिलं होतं की महायुतीला अडचण होणार नाही, असं कुठलं कृत्य करू नका. मात्र दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीची तिरकी चाल खेळली जाते, त्यामुळे साहजिकच हा दबाव तंत्राचा वापर आहे का अशी चर्चा या निमित्तानं राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. गुरु.
बरोबर किरण, त्यामुळे आता यावरती भुजबळांकडनं आणि महायुतीकडनं नेमकं काय प्रतिक्रिया येतात हे बघावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी.